मागण्या अशा आहेत की अल्पसंख्याक मुलींचे शासकीय वसतिगृह परभणी जिल्ह्यातील अ, सर्व सहा वसतिगृह आहेत. त्या परभणी जिल्ह्यामधल्या सहा वसतिगृहावर जेवढ्या महिला कर्मचारी आहेत, ज्या की सिक्युरिटी गार्डमध्ये आहेत, काही अ, मधात काम करणाऱ्या सफाई कामगार आहेत, अ, शिपाई कामगार, सफाई कामगार ह्या दोन्ही आहेत. आता ह्या महिला रात्रंदिवस त्या मुलींची देखरेख करत आहेत आणि त्या मुलींचं स सर्व संरक्षण देखील करत आहेत. आणि एवढं काही करून, रात्रंदिवस काम करून यांना पेमेंट भेटतं फक्त पाच हजार पाचशे रुपये. हे कोणत्या सरकारनं हे केलेलं आहे? पाच पाच महिने, पुन्हा पाच सहा महिने पगारी नाही त्यांच्या. वर्षातून समजा पाच ते सहा महिने भेटत नाही आणि इकडून तिकडून पाच सहा महिन्यात पगार होती पाच हजार रुपयानं. आजकालचा महागाईचा दर आहे, महागाई एवढी वाढलेली आहे की इथं आपण पाच हजार रुपयामध्ये राशन देखील करू शकत नाही. त्याच्यामध्ये
एजन्सी मार्फत भरती झाली आहे काय?
हा, एजन्सी कॉन्ट्रॅक्ट बेसवर ह्या महिलांचं, सर्व महिलांचं मागणी आहे की डायरेक्ट कलेक्टर यांची मागणी अशी आहे की कलेक्टर साहेबांनी जे कॉन्ट्रॅक्ट बेस का काढत आहेत, कॉन्ट्रॅक्टवर या जे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काढत आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट न काढता ह्या महिलांना डायरेक्टली वीस हजार रुपये पगार देण्यात यावं, ही यांची मागणी आहे.
बरं, मग याच्यात काय माग?